सादर करीत आहे श्यामची आई. लेखक श्रीयुत साने गुरुजी. रात्र 17वी, स्वावलंबनाची शिकवण. श्रोते हो, नमस्कार. आज मी तुम्हाला मागील कथेचा जो उरलेला भाग आहे ते मी तुम्हाला कथा वाचन करून सांगणार आहे. चला आपण सुरुवात करूया. काय रे श्याम, इतक्या लवकर लिहून झाले? भीमाताईने विचारले. मी म्हटले, हो, ही पहा वही. भास्करला दुपारून मी पाठ करायला पुस्तक हवे म्हणून मी सारखा लिहितच होतो. वा, छान आहे रे तुझे अक्षर, आता पाठ कर हो, म्हणजे भास्कर चिडवणार नाही, ती म्हणाली. मी घरी आलो व रामरक्षा सारखी वाचित होतो. एका आठवड्यात पाठ करून टाकायची असे मी ठरविले. पुढच्या रविवारी वडिलांना एकदम चकित करावायचे असे मी मनात योजिले. रोज मी रामरक्षेची किती पारायणं करीत होतो देवच जाणे, परंतु वेळ मिळताच वही हातात घेत असे. मला संस्कृत व्याकरण येत नव्हते, तरी मला पुष्कळ अर्थ समजत होता व पाठ करताना मला खूपच आनंद होत होता. शेवटी दुसरा रविवार आला. माझी रामरक्षा पाठ झाली. संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून घरी येतात त्यांची मी वाट पाहत होतो, कारण मला त्यांना रामरक्षा म्हणून दाखवायची होती असे मला झाले होते. शेवटी संध्याकाळ झाली, घरात दिवे लागले व आकाशामध्ये तारे चमचम करू लागले. मी अंगणामध्ये फेऱ्या घालीत रामरक्षा मनातल्या मनात म्हणून बघत होतो. वडील आले. त्यांनी हातपाय धुवून ते घरात गेले. त्यांनी विचारले, काय श्याम, परवचा स्तोत्र वगैरे झाले का सारे? मी एकदम म्हटले, हो, सारे झाले. तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का? ते एकदम म्हणाले, तू कधी शिकलास आणि कोणी शिकविली? मी सांगितले की भास्करच्या पुस्तकावरून मी उतरून घेतली व पाठ केली. बघू दे तुझी रामरक्षेची वही, ते कौतुकाने म्हणाले. मी माझी वही त्यांच्यापुढे ठेवली. वहीची पाने सुंदर आखलेली होती. डाग कुठेच नव्हता, परंतु अक्षर किरटे होते. वडील म्हणाले, शाबास, अक्षर नीट आहे, परंतु जरा लांबट काढावे, असे बुटके काढू नये. मन पाहू आता. मी रामरक्षा खडाखड म्हणून दाखविले. वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरविला.
त्यातील आनंद तो कसा वर्णन करून सांगता येईल बरे. जेवणे होऊन वडील बाहेर गेले व मी आईजवळ गेलो. आई बघ, कशी आहे माझी वही. मी तुला कुठे दाखवली होती? मी तुझ्यावर रागावलो होतो ना, असे प्रेमाने म्हटले. आई म्हणाली, तू उतरून घेतलेस वय, हे मला माहीत होते. तुझे अक्षर बघावे म्हणून कितीदा मनात येत होते, परंतु तू आपण होऊन दाखवशील अशी मला आशा होती. तू मला त्या रविवारीच दाखवायला हवी होतीस. आपण चांगले केलेले काम आईला दाखवायचे नाही तर कोणाला दाखवायचे? वाईटाबद्दल आई रागवेल, परंतु चांगले केल्याबद्दल आई जितके कौतुक करेल तेवढं कोण करील बरे? आपला मुलगा गुणी आहे याचा आनंद आईला किती होत असेल. तो माझा आनंद तू माझ्यापासून 8 दिवस लपून ठेवलास बरे. रोज वाटे श्याम आज आपली वही मला दाखवेल व मी त्याला पोटाशी धरीन. परंतु आईवर रागावलास होय ना? आईला वही दाखविली नाहीस बरे. पण जाऊ दे, आता झाली की नाही रामरक्षा पाठ? पुस्तक नाही म्हणून रडत बसला असता तर झाली असती का? अरे आपल्याला हातपाय डोळे सारे दिलेले आहेत, स्वतःच्या पायावर उभे राहावे. ज्याला बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, त्याला सारे काही आहे. असाच कष्ट करून मोठा हो, परावलंबी कधी होऊ नको. परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक काही येते या गर्वाने कोणाला हिनवू नकोस, कोणाला तुच्छ लेखू नकोस. दुसऱ्यालाही आपल्या जवळचे द्यावे व आपल्यासारखेच करावे. असे बोलून आईने वही हातात घेतली. तिला खूप आनंद झाला, कृतार्थता वाटली. या पहिल्या पानावर रामाचे चित्र असले की झाली खरी रामरक्षा. तो मोहन मारवाडी देईल तुला चित्र, त्याच्या दुकानातील कापडावरून असतात. माग त्याच्याजवळ, तू चिकटव. तू आज देवाला फार आवडशील हो श्याम, कारण तू स्वतः कष्ट करून सारे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केलेस ना श्याम. श्रोते हो, माझी कथा इथे संपली. माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती.